दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात गणेश उत्सवाची अनोखी परंपरा पाहायला मिळते. गावाची ओळखच आहे ती जिवंत देखाव्यांची. सुमारे 12 ते 15 हजार लोकसंख्या असलेल्या या गावात वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये बोहडा आणि गणेश उत्सव हे उत्सव विशेष गाजतात. दरवर्षी गावातील 10 ते 15 गणेश मंडळे police व ग्रामपंचायतीची परवानगी घेऊन आपापल्या परिसरात भव्य पांडाल उभा करतात आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती प्रस्थापित करून 10 दिवस जल्लोषात उत्सव साजरा करतात. या उत्सवाची खरी ओळख म्हणजे जिवंत देखावे. प्रत्येक मंडळ दररोज नवीन विषयांवर देखावे सादर करते. कधी ऐतिहासिक, कधी धार्मिक, कधी सांस्कृतिक तर कधी शैक्षणिक. स्वच्छता अभियान, शेतकरी प्रश्न, सरकारी धोरणं अशा विविध अंगांनी संदेश देणारे हे जिवंत देखावे सर्वांचे लक्ष वेधून घेतात. हे देखावे पाहण्यासाठी फक्त जानोरीच नव्हे तर ओझर, मोहाडी, आंबे, शिवनई, वरवंडी, अक्राळे, खतवड आदी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजेरी लावतात. यामुळे रात्रीच्या वेळेत संपूर्ण गावात यात्रेचे स्वरूप तयार होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.